नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. कणकवलीत आज एका परप्रांतीय बिहारी माणसाने खुद्द अस्सल कणकवलीकरांना त्याच्या भारी विचार मोहिमेने भुरळ पाडली. गौरव झा असं त्या युवकाचं नाव आहे. तो त्याच्या मोहिमेत आहे की UP, Bihari, Bengali, Odissi किंवा परराज्यातील प्रत्येक माणसाला त्याच्या राज्यात किंवा त्याच्या भूमीतच त्याचे आयुष्य कसे जास्त परिणामकारकपणे नांदेल, तो कसा जास्त सन्मानाने जीवन जगू शकेल, तो त्याच्या कुटुंबासाठी व त्याचे कुटुंब त्याच्यासाठी कसं सुखदुःखात हाकेच्या अंतरावर असेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एखाद्याला उद्योगधंद्याची जबाबदारी न घेता निव्वळ दुसऱ्या राज्यातील गुंतवणूकदारांकडे रोजंदारीची एक आयतेपणाची सवय जडली आणि ती पिढ्यानपिढ्या अंगवळणी पडली आहे, ती जाईल. आणि इतकेच नव्हे तर त्यामुळे काही राज्यातील स्थानिक भूमिपुत्रांचे असंख्य रोजगार बुडणे, लोकवस्तीची दाटीवाटी, सामाजिक असामंजस्य, UP Bihari माणसाच्या शैक्षणिक टक्का कमी होणे अशा नानाविध समस्या चालू आहेत. त्याकडे प्रत्येक राज्यातील माणसाने, शासनाने, प्रशासनाने गांभीर्याने पाहावे. यासोबतच गौरव झा याला असे वाटतं की समारंभपूर्वक वृक्षारोपण करता करता प्रत्येक माणसाने जीवनात एकतरी झाड लावून ते प्राणपणाने जगवावे. असा हा युवक झा आज 11 जानेवारीला कणकवलीतील माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांना सकाळी बाबा भालचंद्र महाराज यांच्या दर्शनाकरिता जाताना त्यांनी त्याची आधी परप्रांतीय म्हणून सावधपणे विचारपूस केली. त्या दरम्यान या युवकाने जी काही माहिती दिली त्यामुळे आधीच सामाजिक जाणीवेने पछाडलेले अशी ओळख असलेले राजेंद्र मनोहर पेडणेकर भारावून गेले. त्यांनी या युवकाला आप्पासाहेब पटवर्धन चौकामध्ये येण्याची विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन बिहारच्या बांका जिल्ह्यातील हा गौरव झा पटवर्धन चौकात आल्यावर समस्त कणकवलीवासी यांच्या वतीने माऊली मित्रमंडळाचे सक्रिय संकल्पक व ज्येष्ठ पत्रकार अशोक तथा काका करमेळकर यांच्या हस्ते त्याला पुष्पगुच्छ देऊन पुढील प्रवासाकरता शुभेच्छा देण्यात आल्या. आणि माऊली मित्र व मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळ आणि आप्पासाहेब पटवर्धन चौकातील उपस्थित सर्वच व्यावसायिकांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार अशोक तथा काका करमेळकर यांचे बंधू पंडित यांच्या हस्तेही परराज्यातील या तरुणाला पुष्पगुच्छ देऊन पुढील प्रवासाकरता शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पटवर्धन चौकातील व्यापारी वर्ग, रिक्षा व्यावसायिक, बांधकाम कर्मचारी तसेच प्रशांत मापसेकर, VS Rane उपस्थित होते. आतापर्यंत गौरव झा याने अनेक राज्यात त्याची मोहीम सायकलवरून मार्गाक्रमित केली आहे. आता तो आधी जम्मू काश्मीर व तिथून अयोध्येला जाणार असून नंतर त्याच्या स्वगृही म्हणजे बिहारला परत जाणार असल्याचे त्याने त्याच्या मनोगतात सांगितले आणि अखेरीस जय हिंद, जय भारत व जय महाराष्ट्र असे नारेही त्याने दिले.